म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, शालिनी तलवारीने केक कापायला लागते आणि त्याच वेळेला रेवतीला बघून ते खूप विचित्र वाटत असतं. सगळेजण चकित होऊन शालिनीकडे बघत असतात. शालिनी पटापट करून तो केक कापून टाकते आणि पूर्ण केकच्या चिंधड्या करून टाकते. लांबूनच जयदीप आणि गौरी हे सगळं बघत असतात. हे बघत असताना त्यांना बेचैन व्हायला होतं. तर गौरीला इथे चक्कर यायला लागते. गौरीला चक्कर येत असताना तिथे अधिराज तिला सावरतो. शालिनीने सगळ्या केकची वाट लावून टाकलेली असते आणि त्यानंतर ती केक कापते आणि सगळ्यांकडे रागाने बघायला लागते. रागाने बघताना सगळेजण घाबरतात. ती म्हणते की काय चाललं इथे? केक कापलेला आहे, पार्टी संपलेली आहे आणि आता सगळ्यांनी निघायचं इथून, जस्ट गो असं म्हणून ती सगळ्यांवर ओरडते आणि सगळी पब्लिक निघून जाते. शालिनी ही सगळ्यांकडे बघतच राहते. शालिनीने अशा प्रकारे जयदीप गौरी समजून केकलाच कापून टाकलेलं असतं. विमल सारखी सारखी अधिराजला कॉल लावत असते, मात्र त्याचा कॉल लागत नसतो. सावरी आल्यानंतर तिला विचारते की काय गं, आपल्या नित्या मॅडमचा फोन लागला का? सावरी म्हणते की नाही, अजूनही त्यांचा फोन लागला नाही. तितक्यातच पाहुणी आतमध्ये किचनमध्ये जाताना दिसते आणि ती दरवाजा लावून घेते. पाहुणे आतमध्ये गेल्यानंतर सगळेजण धावत तिच्याकडे जातात आणि म्हणतात की पाहुणे काय करतेस? अगं दरवाजा उघड की, तू दरवाजा का लावून घेतलास? तात्या पण म्हणतात की पाहुणे दरवाजा उघड. पाहुणे म्हणते की नाही, काय करू मी दरवाजा उघडून, मला काही दरवाजा वगैरे उघडायचा नाही. माझी अवस्था काय चालली हे तुम्हाला कळणार नाही. तुम्हाला मी सांगितलं होतं की राजला विचारा, पण तुम्ही अजूनही त्याला विचारलं नाही. आणि कसं आहे ना, श्रीमंत घरच्या मुलीने तुमच्या पोराला पटवलं आहे म्हटल्यावर त्यात तुमचा बी फायदा होणारच की, म्हणूनच तुम्ही काय बोलत नाही. तेव्हा मग पाहुणीला तात्या म्हणतात की अगं पोरी असं काही बोलायचं नाही, अशातला काहीच भाग नाही. तेव्हा विमल म्हणते की हो अगं पोरी प्लीज दरवाजा उघड, असं करू नकोस. ती म्हणते की नाही, कसं आहे ना, माझ्यासमोर माझं स्वप्न उद्ध्वस्त होताना मला दिसतंय. मला आईबाप नाहीत, आईबापाविना पोर मी, डोक्यावर कोणाचे छप्पर नाही, इथे आश्रितासारखी राहते ना मी, म्हणून कोणाला किंमत नाही माझी. शेवटी मी आश्रितच आहे. कसं तर मला या घरात राहायलाच नको, घरात कशाला, मला या जगातच राहायचं नाही असं म्हणून ती तिथे रॉकेलचं कॅन असतं ते स्वतःच्या अंगावर ओतून घेऊन काडीपेटी पेटवणार. तितक्यातच दरवाजा कसाबसा उघडला जातो आणि तात्या तिच्या हातून ती माचीसची काडीपेटी घेतात आणि म्हणतात की काय चाललंय का पाहुणे तुझं, हा खुळापणा का करायलीस तू? तेव्हा ती म्हणते की तात्या मग काय करू काय मी, ती नित्या अधिराजला घेऊन मुंबईला गेली आणि तुम्हाला काही सांगितलं पण नाही आणि तुम्ही काही बोलत नाही. तेव्हा तात्या म्हणतात की त्या नित्या मॅडमचे अधिराजवर खूप उपकार आहेत आणि राजाचा स्वभावच आहे तसा, तो प्रत्येकाच्या मदतीला धावून जात असतो. याचा अर्थ असा नाही ना की त्यांचं त्यांच्याबरोबर काहीतरी असावं म्हणूनच गेले आहे तो. काय तू पण पाहुणे, कुठल्याही गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय कधीही निर्णयाला जायचं नसतं. हा बावळटपणा आणि खुळापणा झाला म्हणायचा. तेव्हा मग आता ती म्हणते की नाही, तुम्ही काहीही जाब विचारला नाही त्याला आणि त्याने खोटं सांगितलं की तो कुठल्या तरी मित्राची मदत करायला गेलाय, अपघात झालाय म्हणून. लवलीने आपल्याला असं सांगितलं. जर त्याला जायचंच होतं नित्या मॅडम बरोबर तर त्याने खरं सांगायचं ना, त्याच्या बी मनात काहीतरी हाय म्हणून तो खोटं बोलला ना.
तेव्हा विमल म्हणते की पाहुणीचं बरोबर आहे, येऊ देत राजला, आता मी जाबच विचारणार आहे. राजाला जे काही आहे ते तोंडावर कबूल करायला सांगणार, त्याशिवाय मी आता शांत बसणार नाही, असं म्हणून ती तिथून निघून जाते. त्यानंतर आता अधिराज म्हणत असतो की मला काहीतरी वेगळंच वाटतंय, या शालिनी शिर्के पाटीलचा आणि या खुनाचा काय संबंध आहे, ही खून कशाची आहे नेमकी, आणि तिलाच पाहिल्यावरती याच्यातून रक्त कसं येऊ लागलं. ती म्हणते की हो, मलाही कळत नाही आहे. हा भास खुनेचा मला पहिल्यांदा झाला होता जेव्हा आपण राजावाडीच्या उत्सवात होतो, त्यावेळेलाही मला तसंच जाणवलं आणि त्यानंतर जेव्हा व्हिडिओ कॉलमध्ये ती आपल्यासमोर आली तेव्हाही मला तसंच जाणवलं होतं. तुला आठवतंय का जेव्हा मम्माबरोबर आपण व्हिडिओ कॉल करत होतो तेव्हाही शालिनी आली, तेव्हाही या जन्मखुणेतून रक्त आल्यासारखं झालं होतं. हे सगळं असं काय होतं मला कळत नाही आहे, या शालिनीचा हे सगळं काय संबंध आहे. तेव्हा मग जयदीप म्हणजेच अधिराज म्हणतो की या सगळ्यामध्ये मला वाटतंय की या जन्मखुणेचा गुत्ता आहे आणि हा गुत्ता सोडवल्याशिवाय मला पण आता शांत बसता येणार नाही. या शालिनीचा आणि याचा नेमका काहीतरी संबंध आहे, तो नेमका संबंध काय आहे हे आपल्याला शोधलंच पाहिजे, असा विचार आता अधिराज आणि नित्या करत असतात. तितक्यातच अधिराजचा फोन वाजतो. त्याच वेळेला सावरी रडत म्हणते की दाद्या, अरे दाद्या असं म्हणत ती रडते. तेव्हा अधिराज म्हणतो की अगं काय झाले सावरे, आधी तू रडणं थांबव आणि मग मला सांग. तेव्हा ती सांगते की अरे दाद्या, मी काय मुद्दाम रडते का, घरात तसा प्रॉब्लेम झालाय आई आणि तात्या. तेव्हा तो म्हणतो की त्यांना काही झालंय का? ती म्हणते की काही झालं नाही, पण परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर आपण काही करू शकणार नाही, तू लवकर ये. तेव्हा तो म्हणतो की अगं पण, ती म्हणते की पण बिन काही नको, तू लवकर ये, मी जेव्हा फोन ठेवेन तेव्हा फोन ठेवल्या ठेवला तू तिथून निघाला पाहिजेस, नाहीतर काही खरं नाही. तेव्हा मग तो काही बोलणार तितक्यातच ती फोन ठेवते. अधिराज सांगतो की सावरीचा फोन होता, मला निघालं पाहिजे, तिथं काहीतरी प्रॉब्लेम झालाय दिसतोय, काहीतरी परिस्थिती हाताबाहेर गेली म्हणते. तेव्हा मग नित्या म्हणते की मग मी पण येते तुझ्यासोबत. अधिराज म्हणतो की मी तुला तुझ्या आईकडे सोडू का, मी निघतो ना. ती म्हणते की नको, मला इथे बरोबर वाटत नाही आहे, असं वाटतंय की इथे माझ्या जीवाला धोका आहे, मी सेफ नाही आहे इथे, म्हणून मी तुझ्याबरोबरच निघते. इथे नाहीस तर मी इथे एकटीच आहे ना, म्हणूनच आपण दोघंही निघूया, असं नित्या आता अधिराजला म्हणते. वसुंधरा विचारत असते की ही शालिनी शिर्के पाटील कोण आहे. त्याच वेळेला ईशानचं लक्ष नसतं, तो गुलाबाच्या पाकळ्या घेऊन she loves me, she loves me not असं म्हणून नित्याच्या नावाने बोलत असतो. तेव्हा मग आता ओ शहाणे साहेब बोला असं ती बोलते तरी त्याचं लक्ष नसतं. पिंट्या म्हणतो की सरकारबाई काय चाललंय ना, यांचं लक्ष नाही आहे कारण त्या नित्यामुळे यांचा प्रेमभंग झाला आहे. ती नित्या त्या अधिराजबरोबर मुंबईला गेली. हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते की काय, नित्या गेली अधिराजबरोबर? काय हो शहाणे साहेब बोला ना, पण ती शालिनी शिर्के पाटील कोण आहे मला जरा सांगता की नाही तुम्ही?
आणि कोण एवढी मोठी ती लागून गेली, तुमचा प्रेमभंग झालाय म्हण. तेव्हा तो आणखी तेच बोलत असतो आणि गुलाबाच्या पाकळ्या काही सोडत नसतो. त्याच वेळेला ती पटकन त्याच्याकडून गुलाबाच्या पाकळ्या घेते आणि म्हणते की काय चाललंय काय तुमचं, आणि गुलाबाच्या पाकळ्या पायाखाली तुडवून टाकते. मग नंतर लगेच पुढे वसुंधरा म्हणते की आत्ता मला सांगा नेमकं काय झालंय तुमचं. तो म्हणतो की तुम्हाला कळत नाही का माझा प्रेमभंग झालाय ते, ती नित्या निघून गेली. तेव्हा ती म्हणते की अहो प्रेमभंग व्हाया, प्रेम तर झालं पाहिजे आधी, तुमचं कधी प्रेम होतं नित्यावर? तेव्हा तो म्हणतो की माझा इगो हर्ट झालाय. ती म्हणते की हो इगो हर्ट झालाय ना, मग ठीक आहे, त्याचा इलाज करू आपण, काळजी करू नका तुम्ही, पण मला पहिले तुम्ही सांगा की ती शालिनी शिर्के पाटील कोण आहे. तेव्हा मग ईशान म्हणतो की शालिनी शिर्के पाटील लय डेंजर बाई आहे होती, ती यायच्या अगोदर आपल्या प्रोजेक्टचं काम पूर्ण झालं पाहिजे, नाहीतर ती कोणाला सोडणार नाही, तुम्हाला मला सगळ्यांना उद्ध्वस्त करून सोडेल, लय डेंजर बाई आहे ती, सगळ्यांचं जहाज असं पाण्यात बुडवून टाकेल ती, खरंच तुम्हाला कळणारही नाही. तेव्हा ती म्हणते की माझ्यापेक्षा पण डेंजर आहे. तेव्हा तो म्हणतो की हो तुमच्यापेक्षा, ती बाई जे काही करेल ना त्याचा नेम लावता यायचा नाही, सगळ्यांना एकाच दिवशी उडवून टाकेल. ती जरा म्हणते की अहो त्या बाईला सांगा अजून आमचा प्रोजेक्टला सुरुवात बी झाली नाही, संपवण्याचं काय. आणि खरंच तिचं काय असेल ते असेल, पण मला खरंच मजा येईल तिच्याशी दोन हात करताना. पिंट्या खरंच मजा येईल की नाही? तेव्हा तो म्हणतो की अहो वसुंधरा देवी तुम्ही विचार कसला करताय, ती बाई कोणालाही सोडणार नाही, ती तुम्हालाही मारून टाकेल. त्याच वेळेला लगेच वसुंधरा त्याचा गळा धरत म्हणते की ईशान लक्षात ठेवायचं, माझ्यापेक्षा मोठी कोणी नाही, ती शालिनी शिर्के पाटील असल पण तिच्या गावची, जन्म तर तिचा इथेच झाला असेल ना, अमेरिकेत झाली तरी लक्षात ठेवायचं, माझं नाव वसुंधरा देवी अहिरराव आहे, मी पण तिची पाळंमुळं शोधल्याशिवाय गप्प बसणार नाही. ही शालिनी शिर्के पाटील नेमकी कोण आहे, तिची पाळंमुळं काय आहेत याचा शोध घेतल्या बिगार मी पण वसुंधरा देवी गप्प बसायची नाही. शिर्के पाटील तिच्या गावची, पण तिच्याशी आता लढायला दोन हात करायला मजाच येणार आहे. आपल्या तोलामोलाची कोणतरी समोर येणार आहे, ती समोर आल्यावर मग येऊ देत खचखच खचाक असं म्हणून ती आता चिडलेली असते. त्यानंतर इथे राज आता धावत धावत घरी येतो. तात्या आयडे कुठे आहेस असं म्हणून ओरडतो. सगळेजण आता येतात. त्याच वेळेला अधिराज म्हणतो की सावरे अगं काय झाले, सगळे ठीक आहेत ना? तेव्हा विमल त्याला चिडूनच विचारते की अधिराज कुठं गेला होतास तू? तेव्हा तो म्हणतो की मी ते विचारते की मुंबईला गेला होतास की कोल्हापुरात होतास? तेव्हा तो म्हणतो की मी मुंबईला गेलो होतो. मग तू मुंबईला का गेला होतास असं ती विचारते, आणि तू आम्हाला सांगितलं का नाहीस, आणि जर तू सांगितलंस तर आम्ही तुला सोडलं नसतं अशातला काही भाग होता का? तात्या म्हणतात की हे बघ अधिराज, तू मुंबईला गेला होतास ते कशासाठी? तो म्हणतो की नित्या मॅडम बरोबर गेलेलो तिची मदत करायला. मग लगेच विमल म्हणते की का नित्या मॅडमला मुंबईचा रस्ता ठाव नाही का?
तू गेलास तो मदतीला, अशी काय गरज पडली होती? तेव्हा तात्या म्हणतात की हे बघ राजा, कधी बी तुला आम्ही मदत करण्यावाचून अडवलेलं नाही, पण तू आज असं का केलंस? का त्यांना तू आज मदत करायला गेलास आणि आम्हाला सांगितलं नाहीस? कळलं नाही मला. जायचंच होतं तर आम्हाला सांगून जायचं होतं ना. आजपर्यंत तू कधीही आमच्याशी खोटं बोलला नाहीस. तुला जे काही करायचं आहे ते तू केलंस आणि आम्हाला सांगून केलंस. आम्ही बी तुला कधीच अडवलं नाही, पण आज पहिल्यांदा तू दोन चुक्या केल्यास. तू आम्हाला न सांगता निघून गेलास आणि काहीही केलं नाहीस. त्याच वेळेला मग आता विमल म्हणते की जर तुझ्या मनात काही असेल तरच तू ते लपवलं असशील, म्हणूनच काही असेल तर ते सांग. तेव्हा पाहुणी म्हणते की हो राज, इतकी काय गरज पडली होती तिला तुझी? तिला मुंबईचा रस्ता माहीत नाही अशातलाही भाग नाही, पण इतकी काय गरज होती की ती तुला घेऊन गेली? मला सांग ना जरा. असं सगळं ती त्याला बोलायला लागते आणि चिडूनच म्हणते की आता इथून पुढं काही गरज नाही आहे तिला भेटण्याची. लक्षात ठेव, काही झालं तरीही तू आता तिला भेटायची नाही. तुमच्या मनात नेमकं काय आहे एकमेकांबद्दल जे तुम्ही असं सगळं लपवताय आणि मुंबईला जाताय? हे बघ, लक्षात ठेव राजा, आता काय बी झालं असेल ते झालं असेल, इथून पुढे तू तिला भेटायचं नाही. तेव्हा तो म्हणतो की एडी हळद, असं काय बोलायलीस तू? तेव्हा ती त्याचा हात घेते आणि डोक्यावर ठेवत म्हणते की बघ, आता तू तिला अजिबात भेटायचं नाही, माझी शपथ आहे. माझ्या डोक्यावर हात ठेवून मला वचन दे की तू त्या नित्याला कधीच परत भेटणार नाहीस. हे ऐकल्यावर आता अधिराजला धक्का बसतो. सगळेजण बघायला लागतात. ती म्हणते की जर तुझ्या मनात काय नाही ना तर तू तिला अजिबात भेटायचं नाही, हे मी तुला सांगते. रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा नाही, काय झालं तरीही मला समजत नाही, रडून रडून डोळ्यातलं पाणी सुकलं, पण तू मात्र ऐकायचं नाहीस. त्याच वेळेला अधिराज हा तिच्या डोक्यावरून हात काढून घेतो आणि तिला पुढे काहीही बोलत नाही. त्याच वेळेला मग आता अधिराज म्हणतो की अगं तू काय करायली आहेस असं पण? ती म्हणते की मला काय माहिती नाही, मी जे सांगते ते तुला ऐकावंच लागेल. नेमकं तुझ्या मनात काय काय असं आणि असं काय जे तुम्ही एकमेकांना भेटल्याशिवाय राहू शकत नाही, सांग मला. तेव्हा तो चिडूनच पुढच्या भागात म्हणतो की नित्याचं आणि माझं एकमेकांवर प्रेम आहे, नित्या मॅडमवर माझं प्रेम आहे, असं सांगून तो सगळ्यांसमोर खुलासा करतो आणि हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. पाहुणी येते आणि झाडावर स्वतःचं डोकं आपटायला लागते. अधिराज तिला धरतो आणि थांबवतो. त्याच वेळेला तो म्हणतो की अगं असं काय करतेस तू, नेमकं असं झालंय तरी काय? तेव्हा पाहुणी म्हणते की तू काय वचन दिलं नाहीस मला, पण तुझ्या आईने मला वचन दिलं होतं, पण तू दुसऱ्याच कुठल्या तरी परक्या लेकीला वचन देऊन मोकळा झाला आहेस. तेव्हा मग आता अधिराज विचारतो की काय आयडीने तुला काय वचन दिलं होतं? तितक्यातच तिथे आता चक्कर येऊन विमल खाली पडते आणि अधिराज आणि सावरी धावत धावत आयडे आयडे असं म्हणतात. नित्या आणि अधिराजच्या प्रेमाचं नेमकं पुढे काय होणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.